डब्बा आण जा, उठ. ठेव. नमस्कार. हाय, नमस्कार. हाय ताई, हाय दादा, नमस्कार. हो, काजू आहेत. मयुरी ताई, बोला ना ताई, नमस्कार. बरं वाटतं आहे का? हो दादा. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. संतोष दादा, मयुरी ताई, राम राम. राम राम संतोष दादा. मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी.
भाकरी खाल्ली नाही का? काय नाही ना, भाकरी नाही खाल्ली. आहे. आधी काजू खा. येत नाही ताई. हो का? Like done, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. बाल कुठे? बाल आहे अत्तर दादा, झोपली आहे ती. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी प्लीज. एक पण लाईक नाही आहे, तर प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. आणि कमेंट करायचे नीट कमेंट करा, नाही तर कमेंट करू नका. उठ. मी लाईक केलं, धन्यवाद दादा. जेवण झालं का? नाही. हो, जेवण झालं ताई. ओके संतोष दादा. हा राजू दादा नमस्कार. जेवण झालं का? हो, जेवण झालं. लाईक केलं, धन्यवाद राजू दादा. गुपचूप काय खाते निलेश दादा? काय नाही, काजू खात होते. आणि काय काऊन दाजी यांची आणि तुझी भांडणं झाली? 4 वाजलेला जेवण नाही म्हणत ताई. जेवण केलं की. भांडणं कशाला होती? जेवण नाही केलं म्हणून भांडणं होत काय? लाईक, धन्यवाद संतोष दादा. मला खूप हो का? नमस्कार ताई. नमस्कार सीमाताई, नमस्कार. झालं का जेवण सीमाताई? निलेश दादाने छान बिस्किट पाठवलं आहे. हो का निलेश दादा? धन्यवाद. लाईक हो हो न संतोष दादा. ताई प्लीज तुम्ही ओढणी घ्या. समजा ओढणी. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी रामकृष्ण. जय शिवराय ताई, जय शिवराय. लाईक करा, सबस्क्राईब करा, छान छान कमेंट्स करा. सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा. Like done Mayuri. हो ताई, जेवण झालं. हो का? संतोष दादा, मराठीमध्ये कमेंट करा.
ताई, गाव कोणतं? गाव रत्नागिरी. मयुरी ताई, हाताची काळजी घे. हो राजू दादा, नक्कीच. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. ताई येत नाही, मराठी येत नाही. ताई, व्हिडिओ खूप चांगले आहेत तुझे. धन्यवाद विशाल दादा. मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी. धन्यवाद ताई भावाचं ऐकल्याबद्दल. जय ताई ना ताई मानसिक. मयूर ताई, तब्येत बरी आहे का? चेहरा सुकला आहे. नाही, आहे थोडी तब्येत बरी आहे. बोला ना. शुभ दिवस आणि शुभ दिवस. काही वाईट कमेंट करत लक्ष देऊ नका. हो एकनाथ दादा, काळजी घे. हो राजू दादा, नक्कीच. Bye bye. Okay, bye bye. हो का संतोष दादा? काय चाललंय? पाऊस पाणी आहे का नाही? नाही एकनाथ दादा, पाऊस वगैरे काही नाही. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा रे सगळ्यांनी. प्लीज सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. ताई, वाईट नको वाटून घेऊ. नाही नाही दादा, बोला ना. चहा पाणी झालं का ताई? नाही, अजून चहा पाणी नाही झालं.
ताई बाय. ओके. व्हिडिओ खूप छान असतात ताई तुमचे. हो का एकनाथ दादा, धन्यवाद. तर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. Thank you विशाल दादा. ताई, चहा पिला का? नाही, चहा नाही योगेश दादा. तुम्ही घेतला का? झाला का योगेश दादा तुमचा चहा? तुमचा योगेश दादा चहा वगैरे झाला का? ताई बोला ना संतोष दादा. संतोष दादा, मराठीमध्ये टायपिंग करायचा प्रयत्न करा. संतोष दादा, मराठीमध्ये टायपिंग करायचा प्रयत्न करा. नाही का? तू काय तरी बोल की ताई. हो, बोलत आहे दादा. ताई, माझं अंघोळ आहे आजोळ मांडूळ. हो का? आपली सख्खी बहीण समज कमेंट करा भावानो. जाऊ द्या एकनाथ दादा, काय सांगायचं ना. हॅलो ताई, झोपले का? अच्छा. हो. बोल ग प्लीज. हो ताई, पहिल्यांदा तुमची मी लाईव्ह बघत आहे. तुम्ही कुठून आहात? रत्नागिरीवरून आहे. बोला. कमेंट केली आहे. ओ का योगेश दादा, बोला ना योगेश दादा. मला जे भीम दादा, लक्ष्मण दादा नमस्कार. तुमचं नाव छान आहे. हो का संतोष दादा? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. कशा आहात? मस्त.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. नमस्कार ताई, जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं. तुमचं झालं का सांगा. काय झालं? हो का? हाय महेश दादा, नमस्कार. महेश दादा, मराठीमध्ये कमेंट करा. महेश दादा, महेश दादा, मराठीमध्ये कमेंट करा. लाईव्हला लाईक करा. करण्या मराठीमध्ये कमेंट करा. येऊ का लाईव्हला? हो अक्षय दादा, या ना. जेवण झालं का अक्षय दादा तुमचं? चहा पाणी मला सांग. लाईव्ह येऊन काय सांगत तुम्ही? अंघोळ केलं का? नाही बाबा, आंघोळ केल्याशिवाय बसले. काय काय लोक आहेत. ब्लॉक कर के ताई या फालतू लोकांना. जाऊ द्या दादा, आपल्याला काही काय होत नाही त्यांच्या बोलण्याने. कधी केलंय? कधीच केलंय. हो का? त्यांच्या बोलण्याने आपल्याला काय होत नाही. चहा प्यायला टाईम झालं. हो ना, चहाचा टायमिंग झाला. ही कालची कुत्री झालीत. हो ना, जाऊ द्या महेश दादा, त्यांच्याकडे आपण लक्ष द्यायचं नाही. मी लक्ष देत नाही ना, लक्ष द्यायचं नाही. मी त्यातल्या कुत्र्यांकडे लक्ष देत नाही असल्या. <clears throat> Like आणि असल्या लोकांकडे मी लक्ष देत नाही. भुकणारी कुत्री किती आहेत, त्यांना भुकून सोडून द्यायचं. भुकू दे असल्या कुत्र्यांना, किती भुंकायचं तेवढं. भुकणाऱ्यांच्या मागं काय, नालायकांच्या अवलाद तसे म्हणल्यावरती आपण त्यांना बोलून काय फायदा आहे? त्यांचं त्यांना कळलं पाहिजे ना. लाईव्ह येण्याचं कारण काय आहे नेमकं? दादा, काय नाही, चांगल्या लोकांजवळ ओळख होते आपले, चांगला परिचय होते, दुसरं काय हो. मी कालच सांगितले, वाईट कमेंट वाचायचे नाही, डायरेक्ट कमेंट सोडून जायच्या. हो, मी नाही वाचत आहे, वाचतच नाहीये मी अक्षय दादा. विचारा महेश दादा, वाचतच नाहीये मी. महेश दादांना बोलले, दुर्लक्ष करायचं असल्या लोकांका. महेश दादा, कुत्री उलटी आहेत ती, त्यांच्याकडे नाही वागा तसं वागायचं. चार खायला चाललो. हो का योगेश दादा, बरं. प्रमोद आईची सांगू तुझ्या का का माय बहीण नाही का तुम्हाला? गलत कमेंट आहे, मी बघत आहोत आतापर्यंत. माय बोला माझंच. जाऊ द्या विशाल दादा, त्यांचं पोट भरू द्या. नको वाट हो का चुकीचं न करता तुम्हाला हे चांगलं ऐकायला लागलं. त्यांचं पोट भरतोय ना चुकीच्या कमेंट करून.
आमच्या मला अच्छा, मला वाटलं काही. हो का? तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, पण मी पाहत नाही, सॉरी. हो बरं ठीक आहे, नका पाहू. नका पाहू. प्रत्येकाची मर्जी, काही कुणावरती जबरदस्ती नाही व्हिडिओ बघितलं नाही किंवा नाही, काही कुणाची जबरदस्ती नाही. बरं का? ज्यांना आवडतात ते बघतात, नाही आवडत ते नाही. आपण काही कुणावर जबरदस्ती करू शकत नाही, बाबा व्हिडिओ बघा माझे. नो प्रॉब्लेम, काही नाही मला फरक पडत. डोळे नाही लाल झाले, कशाने डोळे लाल होतील? का म्हणून डोळे लाल होतील सांगा बरं. आयुष्यात काय राम अपमान करतो बहिणीचा. कष्ट येत नाही तुम्हाला. आज संडे स्पेशल काय बनवलं मग? अंड्याची भाजी केलेली आहे. असा एक नेता हवा, आपण पण शब्द जरा निळा पिवळा झेंडा एक व्हावा. हा ना ताई, तुम्ही खूप डिप्रेशनमध्ये दिसता आहात. तुमच्या चेहऱ्यावरून काय कारण आहे? काय नाही कारण, काय नाही, बोला. लाईव्ह येऊन काही फायदा येतो का? पैसे मिळतात का? सांगितलं की दादा तुम्हाला मगाशी वरची कमेंट, तरी तुम्ही तोच प्रश्न करता का? नाही सांगितलं की बोलता सांगत नाही आणि सांगितल्या बोलता तोच प्रश्न करता. बरं का? तोच प्रश्न करता परत परत, पैसे मिळतात का, पैसे मिळतात का? एकदा सांगितलं का लाईव्ह येतो, काय झालं? Good afternoon, good afternoon. एवढा पण त्रास तुम्ही घरच्यानंतर देता का रे? हां, एवढा त्रास तुम्ही आता वाईट कमेंट काय काय जण करता, एवढा त्रास तुम्ही घरच्यानंतर देता का? ज्यांना खाऊ पिऊ घालता, चार पैसे घरी देता, त्यांना तरी त्रास देता का? नाही ना. तुम्हाला आम्हाला त्रास देण्याचा उद्देश काय ते सांगा ना. तुम्हाला आम्हाला त्रास देऊन तुम्हाला काय मिळतं ते सांगा. तुमचा काय संबंध त्रास द्यायचा आम्हाला वाईट कमेंट करण्याचा ते सांगा. हां, घरी कोण घेत नाही का तुमचे, म्हणून बाहेर येता का कुत्र्यानं भुकायला? हां, काय झालं आहे ताई? काय नाही. त्या ना आठवलं, तुम्ही म्हणाला होता रेसिपी टाकते अंडा भाजीची, अजून वाटत बघत आहे. हो का? अंड्या भाजीची टाकू बरं कधीतरी. हो दादा. ह्या कुत्र्यांचं कसं आहे, घरी कोण घेत नाही हां, त्यामुळे ते बाहेर भटकत बसतात असले नालायक, माहिती आहे का? आणि त्यांना एवढी अक्कल असते ना तर त्रास पण दिला नसता बाहेरच्या. त्यांना एवढं कळायला पाहिजे होतं की आपण ह्यांना देत नाही, घेत नाही, काय नाही. चार शब्द तरी गोड बोलावे. अरे गोड बोलता येत नाही तर नाही तर कशाला झकमारी करता, उगाचच येऊन वाईट कमेंट करता. हां, आम्हाला पण लय बोलता येतं रे, तर तुम्हालाच नाही. तुम्हाला काय वाटतं वाईट कमेंट मी ऐकून घेते, ऐकून घेते म्हणून काय काय पण बोलत जाता का तुम्ही? नालायक सारखे कमेंट करतात. कुत्र्यानं घरी कोण घेतो का तुमचं ऐकून? चपलीने मार खाल की घरी, आणि घरी जागा पण देणार नाही तुम्हाला. बाहेर तर या समोर, समजलं का? बाहेर तर या समोर, तुमची काय अवस्था करून टाकेन ना बघ फक्त. तुमचे दम असेल ना तुम्ही पुढे या आणि बोला, कमेंट करा आणि पुढे या आणि तोंडावर बोला माझ्या. कुत्र्यानं मागे भुकणारी कुत्री बघितली अशी किती मी तुमच्यासारखी. तोंडावर भुकण्याची हिंमत नाही कुणाच्यात. येईल पाऊस, यायचे तेव्हा येईल पाऊस. उठ.